ज्योती, ए ज्योती, ज्योती, अगं कुठे गेलीस तू? आहेस ना घरात? हां. आजी आजी आजी, बास. तुला तर ना आजीची बिलकुल काळजीच नाही बघ. नाहीतर काय. काय ग हे, कुठे असतेस तू दिवसभर? जेव्हा घरी येते तेव्हा तू घरीच नसतेस. कामं करतेस काय? बर. हे काय, पोहे? गरमागरम पोहे. हे काय ग, किती खारट बनवलेस. बघ जरा, तूच खाऊन बघ बघ. <laughs> नाही ग, मी तुझी चेष्टा करत होती ग. खूप छान झालेत ग पोहे. <laughs> बस. पोट भरलं बघ माझं. ज्योती, तुला एक गोष्ट सांगायची आहे. अगं, प्रशांत दामले आहे ना, त्याचं नाटक आलंय बघ आणि मला ते बघायला जायचं आहे. तू येशील का ग माझ्यासोबत? काय नाही म्हणतेस? असं नको करूस ग, दे की मला सोबत. बर, उद्या आपण दोघी नक्की जाऊया बरं का. आणि हो, ही गोष्ट कोणाला सांगायची नाही, फक्त तुला आणि मला, आपल्या दोघींनाच फक्त माहीत असू दे. कारण काय माहिती आहे का, जर ही गोष्ट जर कळली ना की मी ह्या वयामध्ये नाटक बघायला जाते म्हणून, तर लोक माझी चेष्टाच करतील बघ. म्हणतील, ह्या वयामध्ये या म्हातारीला नाटक सिनेमा बघायचं येड लागलंय. अशी कुचेष्टेने बोलतात ग लोक. म्हणून सांगते तुला, ही गोष्ट आपल्या दोघांमध्येच राहू दे. ठेवशील ना? <laughs> मग नक्की जायचं ना आपण दोघी? चालेल.